Na attahetuṃ na parassa hetuṃ na puttamicche, naṃ dhanaṃ na ratthaṃ na iccheyya adhammena. Samiddhimattano sasilavā payyeva dhammiko siyā. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सुविख्यात परमपूजनीय बौद्ध धम्म, तथागताच्या सन्मार्गाचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच महान रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. सायंकाळच्या धम्मसंस्कारासाठी आपल्या सातवाहन बुद्धविहारामध्ये उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी प्रवचन मालिका ऐकत आहात, ज्यातील सर्वाधिक उपदेश हा तथागतांचा श्रावस्ती येथील आहे. धम्मपद या ग्रंथामध्ये आलेले सर्वाधिक उदाहरण हे श्रावस्तीतले आहे. आजच्या धम्मकथेच्या माध्यमातून आपल्याला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवेल की संस्कार हे पिढी दर पिढी कशा पद्धतीनं पुढे जातात आणि संस्कार योग्य असले, धम्मसंस्कार जर ते योग्य मिळाले तर त्या संपूर्ण पिढीचा विकास होतो, हे आपण आजच्या कथेच्या माध्यमातून आणि तथागत सम्यक संबुद्धांनी शिकवलेल्या या गाथेच्या माध्यमातून आज आपण बघण्याचा प्रयत्न करूया. उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, आपण बऱ्याच वेळेस असं ऐकलं असेल समाजामध्ये, एका घरातले तीन प्राध्यापक झालेत, एका घरातले तीन डॉक्टर झालेत, एका घरातले तीन इंजिनियर झालेत. कधी कधी आपण असंही ऐकलं असेल की एका घरातले तीन तीन कलेक्टर झालेत, एका घरातले तीन तीन SP झालेत. पण असं आपण आतापर्यंत कधीच ऐकलं नसेल की एका घरातले तीन अरहंत झालेत. म्हणजे एवढं अतिशय महत्त्वाचं आजचं हे उदाहरण आहे किंवा धम्मकथा आहे. या धम्मकथेच्या माध्यमातून आपल्याला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवेल की आम्ही पिढी दर पिढी धम्मसंस्कार कशा पद्धतीनं रुजवले पाहिजेत आणि ते रुजलेले धम्मसंस्कार स्वतःच्या परिवाराचं, स्वतःचं कसं हित करतात, हे या कथेच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल.
तेव्हा आजची ही कथा तथागत सम्यक संबुद्धांनी जेतवनात दिलेली आहे. जेतवन म्हणजे श्रावस्तीचं अनाथपिंडकाचं अनाथपिंडक जेतवन बुद्धविहार म्हणजेच जेतवन. या जेतवनामध्ये तथागत सम्यक संबुद्धांचा आजचा उपदेश आहे. एकेकाळी तथागत सम्यक संबुद्ध हे श्रावस्तीमध्ये असताना श्रावस्तीच्या जेतवनामध्ये दिलेला हा उपदेश आहे. श्रावस्तीमध्ये एक धम्मिक नावाचा गृहस्थ होता. धम्मिक, आता त्याच्या नावातच धम्मिक आहे. धम्मिक म्हणजे धम्माला जाणणारा, धम्मवान असणारा, श्रद्धावान असलेला, प्रज्ञावान असलेला म्हणजे धम्मिक. की जो धम्मामध्ये अग्र आहे त्याला काय म्हणायचे? धम्मधर. आणि त्याला पालीमध्ये म्हणतात धम्मिक. पालीमध्ये त्याला धम्मिक म्हणतात, मराठीमध्ये त्याला धम्मधर म्हणतात. धम्मधराचा अर्थ असा आहे की धम्माला ऐकणारा, धम्माला समजून घेणारा, धम्माला जाणणारा, प्रज्ञेचा विकास करणारा, शिलाचं पालन करणारा, विपस्सनेचा अभ्यास करणारा आणि आपल्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त सुख मिळवण्यासाठी प्रयत्न करणारा, अर्थात धम्मिक धम्मधर. तर अशा पद्धतीनं नावाप्रमाणेच एक गृहस्थ त्या काळी त्यावेळी श्रावस्तीमध्ये होता. त्याचं नाव होतं धम्मिक. धम्मिकचा विवाह झाला आणि धम्मिकचा विवाह झाल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा संसार सुरू असताना त्याच्या पत्नीला गर्भधारणा झाली. त्याच्या पत्नीला दिवस गेले. आता काही दिवस लोटल्यानंतर, विवाह झाल्यानंतर 1, 2, 3 वर्ष लोटले आणि 1, 2, 3 वर्ष लोटल्यानंतर मग तो बुद्धाचं प्रवचन ऐकायचा. आता श्रावस्तीमध्ये असल्यामुळे तिथे बुद्ध आहेत, तिथे सारीपुत्र आहेत, तिथे महामोग्गल्यायन आहेत, तिथे आनंद आहेत, ज्ञानाचा खजिना आहे. श्रावस्तीमध्ये फक्त नगरी आहे का? नाही, श्रावस्तीमध्ये नगरी नाही आहे. श्रावस्ती बुद्ध काळात ज्ञानाचा खजिना होती आणि आजही श्रावस्ती हा ज्ञानाचा खजिनाच आहे. पण तिथे गेल्यानंतर त्या भावनेतून जर आपण श्रावस्तीकडे पाहिलं तर ते लहरी, ते तरंग, ते व्हायब्रेशन आपल्याला जाणवतात. म्हणजे ही काळात आणि आजच्याही काळात श्रावस्ती ही ज्ञानाचा खजिना आहे. त्याही काळात श्रावस्ती ही ज्ञानाचा खजिना होती आणि त्या श्रावस्तीमध्ये एक धम्मिक नावाचा गृहस्थ होता. त्याचं लग्न झालं, बिचाऱ्याच्या बायकोला गर्भधारणा झाली, पण त्याच्या मनात आता संसाराविषयी विरक्ती निर्माण झाली. विरक्ती है ना, विरक्ती दोन प्रकारची असते बघा. विरक्ती दोन प्रकारची असते. एक विरक्ती म्हणजे पलायन करणे, ज्याला आपल्या सर्वसाधारण भाषेत म्हणतो आपण की याला संसाराचा कंटाळा आला, है ना.
विरक्त्या दोन प्रकारचे असतात. संसारिक जीवन जगत असताना ज्याला संसाराचा कंटाळा येतो ती एक विरक्तीच आहे. पण संसारिक जीवन जगत असताना ज्याला डोळे, कान, नाक, जिव्हा, मन याला म्हणतात की हे पाच इंद्रिय आहेत आणि या पाच इंद्रियाला संसारिक जीवन जगत असताना एखादा ग्रस्त ज्या पद्धतीनं या पंचेंद्रियाला पाहते आणि पंचेंद्रियाला बघून जाणून खूप चांगल्या पद्धतीनं त्या संदर्भातला अभ्यास करून जेव्हा एक मन असं तयार होते की अरे हे काहीच नको आता, बघा असं एक मन तयार होते. मग संसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना निर्माण होणारी ही विरक्ती जेव्हा पंच इंद्रियाच्या अनुभवाच्या द्वारे मनाचं सूक्ष्म पद्धतीनं निरीक्षण करून निर्माण होते ना, तिला खरी विरक्ती म्हणतात. मग आता ज्याच्या बायकोला गर्भधारणा झाली, नाव धम्मिक त्याचं, धम्मिकच्या पत्नीला गर्भधारणा झाली आणि याच्या मनात विरक्ती निर्माण झाली. आता हा सभ्य होता, बुद्धाचं प्रवचन ऐकणारा होता, शिलाचं पालन करणारा होता, श्रद्धावान होता. आपल्या पत्नीजवळ गेला आणि पत्नीला म्हणाला की माझ्या मनामध्ये विरक्ती निर्माण झाली, आता मला भिक्खू व्हायचंय, नाही ना, आता मला भिक्खू व्हायचंय. आणि म्हणून याही धम्मिकच्या मनामध्ये तशी आपल्या पंच इंद्रियाच्या अनुभूतीद्वारे मनामध्ये विरक्ती झाली आणि आपल्या पत्नीला तो म्हणाला की आता मला जायचंय, मला भिक्खू व्हायचंय, मला माझ्या मुक्तीचा मार्ग शोधायचा आहे. आता साहजिक आहे, पत्नी बोलली की पतिराज मला आताच दिवस गेलेले आहेत, एक काम करा, वर्षभर तुम्ही थांबा, मुलाचा जन्म होऊ द्या आणि मग जायचं तिकडे जा, भिक्षू व्हा नाही तर गोसावी व्हा, <laughs> पण पोराचा जन्म तर होऊ द्या, है ना, भिक्षू व्हा मग काही व्हा तुम्ही, काही काय हरकत नाही. तो बोलला ठीक आहे. धम्मिक म्हटला त्याच्या पत्नीला की काय हरकत नाही, मी आता जाईन तर बाळाचं तोंडच पाहून जाईन. असे बरेच लोक असतात ना, जाईन तर मी आता बाळाचं तोंडच पाहून जाईन. त्याच्या मनात तसा विचार आला. एक वर्ष झालं, बाळाचा जन्म झाला, बाळही सुंदर, गोरा गोमटा, मस्त गुबगुबीत गालाचा त्या आईनं जन्माला घातला. आणि पुन्हा धम्मिक आला आपल्या पत्नीजवळ, आपल्या बायकोला म्हणाला मला जायचं आहे, मला माझ्या मुक्तीचा मार्ग शोधायचा आहे, मला भिक्खू व्हायचं आहे, आता तरी परमिशन दे, परवानगी दे. ती म्हणाली अहो एकच दिवसाचा तर बाळ आहे, <laughs> एकच तर दिवसाचा बाळ आहे, जरा जरा समजदार होऊ दे त्याला.
थोडं समजदार होऊ द्या, आणि समजदार झाला की मग तुम्ही पुन्हा जा, काही हरकत नाही. भिक्षू व्हा नाही तो गोसावी व्हा, काही हरकत नाही, जा. मग पुन्हा थांबला, पुन्हा काही वर्ष लोटले आणि पुन्हा जाऊन म्हणाला बायकोला की आता खूप दिवस झाले, किती वर्षापासून तुला विनंती करतो, आता तरी परमिशन दे. बाई म्हणाली, थांबा ना, आताच कुठं घाई करता, जरा त्याला चालता फिरता तर येऊ द्या, है ना. धम्मिकची पत्नी म्हणाली, आताच कुठं घाई करता, त्याला चालता फिरता येऊ द्या, त्याला जरा समज येऊ द्या आणि मग जा. आता हे कर्तव्य आहेत, उपासक उपासिकांचे कर्तव्य आहेत, लक्षात घ्या, हे उपासक उपासिकांचे कर्तव्य आहेत. या कर्तव्याचं पालन करणे म्हणजे धम्माचं पालन करणे. एवढा सूक्ष्म अर्थ आहे ना याचा, की आपल्या गृहस्थ जीवनाच्या कर्तव्याचे पालन करता करता आपल्या पंच इंद्रियाला जाणणे आणि त्या पंच इंद्रियाच्या अनुभूतीद्वारे सुख शोधणे, याला म्हटलेलं आहे धम्मिक होणे, धम्मधर होणे, प्रज्ञावान होणे, मेधावी होणे, है ना. पण पत्नी काय परमिशन देईना, पत्नी काय परवानगी देईना. आणखी बरेच दिवस थांबला आणि मग मनातल्या मनात विचार केला की माझी बायको काय मला मुक्तीचा मार्ग शोधू देत नाही. यावेळेस त्यानं बायकोला विचारलंच नाही, यावेळेस त्यांनी पत्नीला विचारलं नाही. पण घराच्या बाहेर निघताना एक विचार करून मात्र निघाला की मला जर हा मुक्तीचा मार्ग मिळाला का बुद्धाचं प्रवचन ऐकणार आहे, बुद्धाच्या प्रवचनाला समजून घेणार आहे, शिलाचं पालन करणार आहे, साधनेचा अभ्यास करणार आहे आणि विशेषतः ज्ञानाचा खजिना असलेल्या श्रावस्तीचा रहिवासी आहे. तो तसा विचार त्याच्या मनात आला की आता विचारायचं नाही तिला की मी चाललो म्हणून. विचारलं तर म्हणेल की बाबा आता पोराचं लग्न होऊ द्या, पुन्हा थांबावं लागेल. पुन्हा जर विचारलं तर म्हणेल आता पोराच्या पोराचं लग्न होऊ द्या, म्हणजे जिंदगी गेली ना अशीच वायाला. आणि म्हणून त्यानं काय पुन्हा विचारलं नाही, तो घराच्या बाहेर निघाला. पण घराच्या बाहेर पहिलं पाऊल टाकताना त्याच्या मनात असा विचार आला की जेव्हा मला मुक्तीचा मार्ग मिळेल, मला जेव्हा हे ज्ञान मिळेल, तेव्हा मी पहिल्यांदा माझ्या मुलाला येऊन सांगेन, माझ्या पत्नीला येऊन सांगेन. श्रावस्तीमध्ये गेला, भिक्खू संघाकडे गेला आणि भिक्खूंकडे जाऊन प्रवज्जित झाला. तर पहिलेपासूनच धम्मधर होता, धम्माचा अभ्यास करणारा होता, नावही धम्मिकच होतं. तर धम्मिक धम्माचा अभ्यास करता करता, सराव करता करता, विपसना करता करता खूप लवकर अर्हत पदाला प्राप्त झाला. मनातले 10 बंधनं तुटले ना.
10 बंधनं तुटले. म्हणजे एखादा 100 वर्षाचा वृक्ष आहे, झाड आहे, 100 वर्षाचं वृक्ष आहे आणि त्या 100 वर्षाच्या वृक्षाचे मुळे जाळं हे जमिनीमध्ये खोलपर्यंत गेलेले आहे. जरी आपण त्या मुळासकट त्या झाडाला बाहेर काढलं ना, तर एक ना एक तरी अंकुर त्या जमिनीमध्ये त्या झाडाचा आहे. आता किती हजार पद्धतीनं, किती लाखो पद्धतीनं झाडाच्या कतली होत आहेत, झाडतोड होते ना, शहरं वाढतायत, मग तर झाड तर संपायला पाहिजे होते, पण तसं होऊ लागते का? नाही. एक झाड जरी तोडलं तर त्या झाडाच्या मुळांमध्ये एखादं तरी असं मूळ आहे की त्या झाडाला पुन्हा पुनर्जीवित करण्याचं सामर्थ्य त्या मुळामध्ये आहे, आहे का नाही? त्या मुळामध्ये आहे. मग इथे सुद्धा धम्मिक अरहंत जेव्हा झाला, म्हणजे त्याच्या मनातले 10 विकार बंधनं तुटले, म्हणजे तृष्णेचा आणि आसक्तीचं मनातलं ते झाड आहे, वृक्ष आहे, त्या झाड आणि मुळाची, म्हणजे त्या झाडाची एक सुद्धा मुळी, मूळ, एक सुद्धा मूळ आता मनात नाही आहे. कशाच्या संदर्भात? आसक्तीच्या संदर्भात. अशी अवस्था धम्मिकला प्राप्त झाली. अरहंत झाल्यानंतर काही दिवस लोटले. श्रावस्तीमध्ये ये जा करत असताना, लोकांना उपदेश देत असताना आपल्या घरच्या लोकांची त्यांना आठवण झाली, पत्नीची आठवण झाली आणि मुलाची आठवण झाली. घराच्या बाहेर पडताना पहिला विचार तोच केला होता, जेव्हा अरहंत होईल, जेव्हा मुक्तीचा मार्ग मिळेल, जेव्हा महान अशा परमसुखाला धम्मातल्या प्राप्त करीन, तेव्हा आवर्जून घरी जाऊन पत्नीला आणि मुलाला हा उपदेश देईन. आपला भिक्षापात्र घेऊन पुन्हा घरी गेला. घरी गेल्यानंतर अरहंताच्या लहरी फार वेगळ्या असतात. अरहंताच्या शरीरावर दिसणारे जे लक्षणं असतात ते फार वेगळे असतात. तर अरहंताचं तशा पद्धतीनं स्वागत सत्कार होतं. त्या घरामध्ये, त्यांच्या पूर्व आश्रमीच्या घरामध्ये ते जेव्हा जातात, भोजनदान झाल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं धम्मोपदेश देतात. आता मुलगा मात्र कळता सवरता झालेला असतो. वडिलांचं अर्थात धम्मिक अरहंताचं प्रवचन ऐकून मुलाच्याही मनामध्ये विरक्ती निर्माण होते. बघा, मुलाच्याही मनामध्ये विरक्ती निर्माण होते. म्हणजे ज्याच्यासाठी अरहंत पदासाठी उशीर झाला, इथे एक लक्षात घ्या, ज्याच्यासाठी अरहंत पदासाठी उशीर झाला म्हणजे पहिल्याच वेळेस विनंती केल्यानंतर बायकोनं परमिशन दिली असती तर मुलगा झाला नसता, अरहंत झाले असते पण मुलगा झाला नसता. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या मुलाचे सुद्धा खूप अनंत पुण्यकर्म आहेत की त्याला सुद्धा याच जन्मात अरहंत व्हायचं आहे.
म्हणून लग्न, गर्भधारणा, जन्म या साऱ्या गोष्टीसाठी विलंब लागला. पण तरी गृहस्थ आश्रमामध्ये धम्मिकचा अभ्यास सुरूच होता. धम्मिकनं काय अभ्यास सोडला होता का? नाही. मग या अभ्यासाच्या माध्यमातून जेव्हा भिक्खू झाला तेव्हा लवकर अरहंतपद प्राप्त झालं. अरहंतपद प्राप्त झाल्यानंतर घरी आला आणि घरी आल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीला आणि आपल्या मुलाला खूप चांगल्या पद्धतीने उपदेश दिला. उपदेश दिल्याबरोबर त्यांच्या मुलाच्या मनात सुद्धा विरक्ती निर्माण झाली आणि वडिलांच्या सोबत सोबत मुलगा सुद्धा घराच्या बाहेर निघाला. धम्मिक यांच्या सोबत मुलगा सुद्धा घराच्या बाहेर निघाला आणि मुलाने सुद्धा विनंती केली की मला सुद्धा दीक्षित करावं, मला सुद्धा प्रवचित करावं. त्याला सुद्धा काषाय वस्त्र देण्यात आलं आणि अनंत पुण्यकर्मामुळे तो सुद्धा काही दिवसातच अर्हत पदाला प्राप्त झाला. पहिले वडील अर्हत झाले भिक्खू होऊन, है ना. नंतर वडिलांचं ऐकून मुलगा सुद्धा भिक्खू झाला आणि मुलगा सुद्धा काही दिवसातच अर्हत पदाला प्राप्त झाला. जिकडे तिकडे श्रावस्तीमध्ये चर्चा सुरू झाली. आता पत्नी, धम्मिक यांची पत्नी सुद्धा विचार करत होती की अरे आता मी जीवन कोणासाठी जगावं बरं? इनमिन घरात तीन लोक, तीन म्हणले दोन गेले आणि भिक्खू होऊन अरहंत झाले, मग आता मी एकटीनं काय करावं? तिच्याही मनात खूप मोठी विरक्ती निर्माण झाली आणि तिच्याही मनात विरक्ती निर्माण झाली आणि ती सुद्धा म्हणाली की आता मी सुद्धा या संसारामध्ये राहणार नाही, मला सुद्धा हे सगळं काही सोडून भिक्खुनी व्हायचं आहे. श्रावस्तीमध्ये भिक्खुनी संघ होता, त्या भिक्खुनी संघाकडे गेली आणि तिने सुद्धा दीक्षा घेतली. ध्यान मनन चिंतनाच्या द्वारे धम्मिक यांची पत्नी सुद्धा काही काळातच अर्हत पदाला प्राप्त झाली. वडील, पत्नी आणि मुलगा एकाच घरातले तीन लोक अर्हत झाले. मला वाटते आतापर्यंत आपण जी काही प्रवचनं ऐकलेत त्यातलं हे पहिलं उदाहरण आहे की एकाच घरातले तीन लोक अर्हत पदाला प्राप्त करणे एकाच जन्मात. म्हणजे या अर्थाने की एकाच घरातले तीनही लोक अर्हत झाले. आता एकाच घरातले तीनही लोक अर्हत झाल्यानंतर जिकडे तिकडे समाजामध्ये चर्चा झाली, है ना, समाजामध्ये चर्चा झाली. एकदा श्रावस्तीमध्ये तथागत सम्यक संबुद्ध भिक्खूच्या सभेला, धम्मसभेला संबोधित करत होते. म्हणजे श्रावस्तीमध्ये सर्व भिक्खू बसले आणि तथागत सम्यक संबुद्ध त्या सर्व भिक्खूच्या धम्मसभेला संबोधित करत असताना हा विषय निघाला आणि भिक्खूंनी या विषयावर चर्चा केली की किती पुण्यवान हे लोक आहेत, किती श्रद्धावान हे लोक आहेत, किती प्रज्ञावान हे लोक आहेत. वडीलही अरहत झाला, आईसुद्धा अरहत झाली आणि मुलगासुद्धा अरहत झाला, यांच्यासारखं पुण्यवान कोणीच नाही आहे. तेव्हा तथागत सम्यक संबुद्धांनी त्या संपूर्ण भिक्खू संघाला हा उपदेश दिलेला आहे. तथागत सम्यक संबुद्ध धम्मपदातील गाथा क्रमांक 84च्या स्वरूपामध्ये तिथे उपस्थित असलेल्या संपूर्ण भिक्खू संघाला उपदेश देतात. तथागत सम्यक संबुद्ध गाथेद्वारे त्या संपूर्ण भिक्खू संघाला उपदेश देताना म्हणतात, धम्मपद गाथा क्रमांक 84. न अत्त हेतु न परस्स हेतुं न पुत्थमिच्छे, न धनं न रट्ठं न इच्छे अधम्मेन समद्धिमत्तनो स सीलवा पय्ये वा धम्मिको सिया. अर्थ, जो अधर्माने स्वतःसाठी अथवा दुसऱ्यासाठी पुत्र, धन अथवा राज्य मिळविण्याची इच्छा बाळगीत नाही, अधर्माने आपली उन्नती करून घेण्याची इच्छा धरीत नाही, तो सदाचारी आहे, तो प्रज्ञावान आहे आणि तोच धम्मिक आहे, असं तथागत सम्यक संबुद्धांनी त्या संपूर्ण भिक्खू संघाला तिथे उपदेश दिला. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की मेधावी धनाची इच्छा करत नाहीत, है ना? मेधावी धनाची इच्छा करत नाहीत. तर ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत, तृष्णा, आसक्ती, इच्छा, तर त्यांना फारशी धनाची अपेक्षा नसते, ते धनाची अपेक्षा करत नाहीत. भवसागरातून पार होण्यासाठी धम्माचा ते अभ्यास मात्र करतात, है ना? जन्म जन्मांतराच्या फेऱ्यातून बाहेर येण्यासाठी, जन्म मरण, भव जाती भव जाती, या संपूर्ण भवसागरातून पार होण्यासाठी ते प्रयत्न मात्र करत राहतात. तिसरी गोष्ट, या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी ते फक्त साधनेमध्ये रममाण होतात. <clears throat> ते विपश्यना करतात, ते ध्यान करतात आणि या तीन गोष्टीच्या आधारावरती <clears throat> तेवढ्यानेच लोक त्यांना धम्ममान म्हणतात.
है ना? मग प्रज्ञावान, धम्मवान आणि शीलवान होण्यासाठी या तीन गोष्टी फार गरजेच्या आहे, असं तथागत सम्यक संबुद्धांनी तिथे सर्व भिक्खू संघाला उपदेश दिला. पहिली गोष्ट, फारशी धनाची अपेक्षा न करणे. सदैव मनामध्ये असा विचार असला पाहिजे की मी भवसागरातून पार झालो पाहिजे, माझा पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, पुन्हा जन्म, पुन्हा मृत्यू, या साऱ्या भवसागरातून मी बाहेर गेलो पाहिजे, ही दुसरी इच्छा. आणि तिसरी इच्छा त्याच्या मनात असायला पाहिजे की या साऱ्या गोष्टी मला प्राप्त करण्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, आणि तो पर्याय कोणता आहे? फक्त साधना, विपस्सना, ध्यान, आनापानसती, याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता पर्याय नाही. आणि या तीन गोष्टीमुळेच लोक त्यांना प्रज्ञावान म्हणतात, लोक त्यांना शीलवान म्हणतात आणि लोक त्यांना धम्मिक म्हणतात. या आजच्या धम्मसंस्कारामध्ये तथागताच्या या पवित्र पावन मंगल वचनामुळे आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, अशी मनातून मंगलमैत्री आपल्या सर्वांप्रती व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व उपासक उपासिकांसाठी खूप खूप मंगलमैत्री, खूप खूप आशीर्वाद.